कोल्हापूर नाक्यावरून सातारा, पुणे, मुंबईकडे जाणारा पर्यायी मार्ग पुन्हा करण्यात आला खुला. मनसेच्या आंदोलनाला यश, पोलीस प्रशासन व महामार्ग अधिकाऱ्यांचे मानले आभार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाक्यापासून नवीन उड्डाणपूल बांधण्याचे काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पर्यायी महामार्गावरून वाहतूक सुरू आहे. कोल्हापूर नाक्यापासून सातारा, पुणे, मुंबईकडे जाणाऱ्यांसाठी पर्यायी वळणमार्ग देण्यात आला होता. मात्र तो काही दिवसापासून बंद करण्यात आला होता. यामुळे पुणे मुंबईकडे जाणाऱ्या वाहन चालकांना ढेबेवाडी फाट्यावरून यू टर्न मारून सातारला जावे लागत होते. यामुळे वाहन चालकांना त्रास तसेच वाहतूक कोंडी होत होती. यामुळे मनसेचे दादा शिंगण यांनी पोलीस प्रशासन आणि महामार्ग अधिकाऱ्यांना भेटून बागवान ट्रान्सपोर्ट सोसायटी पंपाच्या समोरून पर्यायी रस्ता खुला करावा अशी मागणी केली होती. या मागणीचा विचार करून प्रशासन व महामार्ग अधिकाऱ्यांनी कोल्हापूर नाक्यावरून बंद असलेला पर्यायी वळणमार्ग पुन्हा खुला करून दिला आहे. याबद्दल मनसेचे दादा शिंगण यांनी पोलीस प्रशासन व महामार्ग अधिकाऱ्यांचे आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.